80 का 12 पीस. हे बघा, 40 रुपये डझन आहेत. कलर विथ बॉटल मिळते तुम्हाला इथे, म्हणजे 8 रुपयाला एक पीस. सगळे कलर 20 रुपये किलोने आहेत बघा इथे. डायमंड ऑल टाईपच्या सगळ्या सीझनल डेकोरेशन सगळं इथे माल मिळतो. बघा, हातगाड्यांमध्ये पण मस्त मस्त रांगोळी आहेत बघा. 100 में 12 पीस. हे कंदील बेसिकली खूप छान वाटलं. बापरे, मस्त आहे बघा, सुंदर कंदील आहे 300 रुपयामध्ये. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं सुंदर कंदील आहे बघा. वाव, हे बघा, लक्ष्मीचे लटकन आहेत. हे खूप सुंदर आहे, हे मस्त वाटलं, एकदम भारी आहे. 250 रुपयाला तोरण बघू शकता, एकदम सुंदर आहे, मस्त. बघा, नवीन नवीन सगळं ट्रेंडिंगचे सगळे तर नवीन कंदील आले त्यांच्याकडे. रांगोळीचे पॅचेस आहेत, तयार पॅचेस. हॅपी दिवाळीचा 200 रुपयाला आहे. जे जे प्रकारचे फटाके लागतील ते सगळे फटाके तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. तुम्हाला सगळ्या वस्तू ना स्वस्त आणि मस्त मिळतील. तुम्हाला कंदीलची, रांगोळ्यांची, फटाक्यांची सगळी दुकानं आहेत. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी इथे आलेली आहे उल्हासनगरला आणि उल्हासनगरमध्ये मी इथे आलेली आहे नेहरू चौक जवळ. तर दिवाळीचा खूप मोठा मार्केट भरतो इथे, म्हणजे तर इथे दिवाळीच्या सध्या खूप मस्त मस्त वस्तू आल्या आहेत उल्हासनगरच्या मार्केटमध्ये. तर इथे फटाके आहेत, दिवे आहेत आणि अजूनही खूप सगळ्या वस्तू आहेत. तर बघूया आपण आतमध्ये मार्केटमध्ये काय काय वस्तू आहेत त्या. तुम्हाला कंदीलची, रांगोळ्यांची, फटाक्यांची सगळी दुकानं आहेत आणि इकडे सगळं तुम्हाला सगळ्या वस्तू ना स्वस्त आणि मस्त मिळतील. बघा, रांगोळीचे साचे वगैरे पण आलेत. तर बघूया आपण थोडे थोडे रेट करूया. गर्दी खूप आहे पण तरी पण व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन मी. मॅडम, काय रेट आहे कंदीलचा? 400. और ये वाला सेम. ये छोटा वाला कैसा कंदील?
12 डझन मागताय. 12 12.
छोटा ये कैसा है? 80 का 12 पीस. अरे वा. आणि ये दिया, हे बघा, हे दिवे जे आहेत ते 60 रुपये डझन आहेत. और ये छोटे वाले?
1500 रुपये में 500.
हे बघा, 40 रुपये डझन आहेत. 3 ते 3.25 रुपयाला दिवा आहे. झाडू वगैरे पण आहे तिथे दिवाळीसाठी. आणि हे बघा, हे bottle with colour with bottle मिळतात तुम्हाला इथे. कितीला आहे हे? कितीला पीस आहे? 200ला. हे बघा, 200ला 12 पीस आहेत. दिवे कसे आहेत? हे बघ, दिवे आहेत 50 रुपयाला. आणि हे बॉक्समध्ये पण आहेत बघा असे. हे कितीला आहेत? हे 90 रुपयाला आहेत. तर बघू शकता भरपूर यांच्याकडे कंदील आहेत, दिवे आहेत आणि बाकी पण पूजेचं सगळं सामान आहे बघा इथे. मस्त मस्त बघा स्टिकर आहेत आणि साचे आहेत ना रांगोळीचे. साचे कसे ते?
800 कसं होलसेल आहे क्या? अच्छा, 800 रुपयाला 100 पीस, म्हणजे 8 रुपयाला एक पीस. और ये कैसा है? ये साचा 120 रुपयाला आहे बघा हे साचे. आपके इधर होलसेल है क्या?
Totally wholesale.
अच्छा, हे बघ, इथं पण मस्त कंदील आहे शुभ दीपवालीचा. कसं आहे कंदील तो? कंदील 700 रुपये. अच्छा, और ये कैसा है? 450. माळा वगैरे पण भरपूर आहेत बघा, सगळ्या प्रकारच्या माळा आहेत दिवाळी डेकोरेशनसाठी. आणि कंदील मस्त मस्त एकदम आहेत, सुंदर आहेत. हे बघा, भारी आहेत, भरपूर डिझाईन आहेत. आतमध्ये पण खूप सारे डिझाईन आहेत, पण आतमध्ये गर्दी आहे, त्याच्यामुळे थोडं बाहेरून दाखवते मी. सगळं कंदील आहे का फक्त? कंदील आणि, अच्छा, कंदील आणि तोरणच फक्त इथे. हे बघा, इथे पण कंदील आहेत आणि मला वाटतं इथे कलर आणि रांगोळ्या वगैरे आहेत. हे बघा, सगळे कलर 20 रुपये किलोनी आहेत बघा इथे. आणि रंग चांगले आहेत बघा, मस्त रांगोळीचे रंग आहेत हे.
तो अर्धाच द्या.
व्हाईट रंगोली कैसी है? रंगोली भी 20 रुपया. रांगोळी पण तुम्हाला इथे 20 रुपये किलोनी मिळते बघा. मस्त रांगोळी छान आहे. इकडे पण मस्त मस्त दिवे आहेत, सुंदर तयार केलेले. हँडमेड दिवे आहेत ना? कसे आहेत हे दिवे?
250 रुपये का.
250 का 4 पीस. हे बघा, 250 रुपयाला 4 पीस आहेत दिव्यांचे. हे बघा, हे 280 आहेत. आणि हे बघा किती मस्त आहेत, सुंदर आहेत दिवे एकदम. कंदील कैसा है?
कौन सा है? 250 रुपये का है.
250 का 12 पीस.
हाँ.
ओके, नाम क्या शॉप का?
डायमंड.
डायमंड डेकोरेशनचा शॉप आहे बघा. इथे सगळे तुम्हाला डेकोरेटिव्ह सगळे आयटम मिळतील. मस्त सुंदर एकदम तोरण आहेत बघा, एक नंबर तोरण आहेत सगळे, एकशे एक आहेत. आणि बघा, भारीच आहेत एकदम, मस्तच आहेत, खूप सुंदर आणि युनिक आहेत बघा तोरण. कंठ्या पण आहेत देवांच्या वगैरे. आणि ये भी तोरण ही रहते हैं क्या सब? ज़्यादातर तोरण रहते हैं. हे बघा, तोरण खूप सुंदर येते. तोरणांचे बघा नवीन नवीन डिझाईन आले आहेत. क्या रेट में तोरण?
ये वाला मैम 1100 की है.
1100. अच्छा, दोनों भी म्हणजे.
अगर तोरण में 200 से रेंज चालू है तो 1000 1200 तक है.
अच्छा, म्हणजे 200 रुपयापासून तोरण चालू आहे, ते 1000-1200 पर्यंत आहेत. म्हणजे जसे जसे वर्क वगैरे असेल ना. हे बघा, असे सुंदर वर्क केलेले आहेत तोरण वगैरे, मस्त आहेत एकदम. और ये उरली कैसी है?
250 रुपये की.
300 रुपये का है.
अच्छा, वाव, हे मस्त आहेत. तो छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत बघा, कंदील आहे ते. कितीला ते?
ये 250 का है.
250 का? वाव,
मैम ये 200 वाला है.
अच्छा, 200ला आहेत बघा कंदील, महाराजांचे कंदील आहेत. आणि इथे लक्ष्मीचे पण आहेत, म्हणजे गणपती बाप्पाचे आणि लक्ष्मीचे पण आहेत बघा कंदील. दिवे पण इथे खूप सुंदर सुंदर आहेत बघा, युनिक आहेत एकदम, मस्त दिवे आहेत. आणि हे पादुका वगैरे पण आहे त्याच्यामध्ये. शुभलाभाचे पण आहेत बरेच वस्तू. हे बघा, मस्त आहेत एकदम. आणि स्टिकर आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघा, तोरणं खूप सुंदर आहे तिकडची, तोरणं खूपच मस्त आणि युनिक आहेत बघा. वाव, हे बघा झुमर बघ किती भारी आहेत, एक नंबर आहेत, मस्त एकदम छान सुंदर आहेत बघा सजवलेले. आप मॅन्युफॅक्चर करते?
मैन्युफैक्चरिंग पर हम लोग ये सब सब बाहर का माल है, राजस्थान, जयपुर सब बाहर।
अच्छा, जयपूर राजस्थानच्या आता है. अच्छा, म्हणजे बघा सब हँडमेड आहे ना ये? ओके, हे बघा सगळं हँडमेड वस्तू आहेत आणि खूप सुंदर आहेत, युनिक आहेत बघा, क्रिएट केलेल्या सगळ्या सुंदर सुंदर वस्तू आहेत. एक हे दिया आहे ना. तर इथे बघू शकता डायमंड ऑल टाईपच्या सगळ्या सीझनल डेकोरेशन सगळं इथे माल मिळतो, म्हणजे वस्तू मिळतात. तर सध्या दिवाळी आहे, तर दिवाळीनुसार इथे सगळे तोरण आहेत, कंदील आहेत, रांगोळ्या आहेत आणि दिवे वगैरे, सुंदर सुंदर दिवे इथे आलेत बघा. आणि रांगोळीचे कलर पण आहेत बघा सगळे इथे. काय रेट आहे रांगोळीचे कलरचे? क्या रेट में रंगोली सब? हे बघा सगळे रंग तुम्हाला रांगोळीचे रंग आहेत हे, म्हणजे रांगोळी मिक्स रंग असतात ना, तर ते टाईपमध्ये रंग आहेत. 20 रुपये किलो आहे सगळे इथे. 80 70 70-80ला पीस आहे बघा. प्रत्येक दुकानामध्ये तुम्हाला काय ना काय दिवाळी सगळे आयटम मिळेल. जसे सण असतात ना त्याप्रमाणे या मार्केटमध्ये, हा मार्केट जो आहे ना, तर इथे प्रत्येक सणानुसार सगळ्या वस्तू चेंज होत असतात. आता दिवाळी त्याच्यामुळे फटाके, दिवे, दिव्यांचे म्हणजे दिवाळी रिलेटेड सगळ्या वस्तू लागलेल्या असतात प्रत्येक दुकानामध्ये. गणपती असले का गणपती सगळं सामान असतो. आणि नवरात्र असेल, जसे जसे सण असतील ना त्याप्रमाणे इथे सीझनल सगळ्या वस्तू मिळतात. भरपूर गर्दी आहे बघा आतमध्ये पण. रंग आहेत, रांगोळ्या आहेत आणि तोरणं वगैरे आहेत. 120 रुपये किती पीस आहे ते? 12. इथे होलसेलमध्ये फटाके मिळतात, बॉक्सच्या बॉक्स असतात. आता सध्या गर्दी आहे त्याच्यामुळे काही जास्त शूटिंग करायला मिळत नाहीये. आणि इथेच बघा हातगाड्यांमध्ये पण मस्त मस्त रांगोळ्या आहेत बघा. PA shop म्हणून आहे, इथे पण खूप सुंदर असे तोरणं आहेत, कंदील खूप आहेत, भरपूर प्रमाणामध्ये कंदील आहेत. आणि आतमध्ये पण डेकोरेशन सगळं सामान आहे. बघूया आतमध्ये काय काय आहे ते. 200ला 6 पीस आहेत, मोठे कंदील आहेत हे, म्हणजे तुळशीचे कंदील आहेत. अच्छा, हे 100ला 6 पीस, 12 पीस. हे पण छान आहेत, मस्त आहेत.
100 में 12 पीस आएगा.
100 में 12 पीस. अच्छा, मस्त आहे ते पण. बंदूक वगैरे पण आहेत. बंदूक कैसे आहे?
अलग अलग
ते 50 वाला हमारा 80
80, 60, 100 वेगवेगळ्या रेटमध्ये आहेत. ये कैसे है फ्लावर?
पानी वाला भी है, पानी
अच्छा, पानी में रखने के बाद सेंसर होते क्या? लाईट जलते. ओके ओके. हे पण मस्त आहे बंदूक आहे. हे कितीला आहे?
60 रुपये.
हे बघा, 125ची बंदूक तुम्हाला 60 रुपयामध्ये मिळते. आणि भरपूर आतमध्ये बघा शॉपमध्ये खूप साऱ्या वस्तू आहेत. आणि इथे सगळ्या प्रकारचे स्टिकर आहेत, मस्त मस्त आहेत बघा, सुंदर आहेत स्टिकर. हे बघा पावलं आहेत सुंदर, मस्त एकदम वर्क केलेली पावलं आहेत बघा. उंबरठ्यावर ठेवायला वगैरे छान आहेत. आणि इथे स्टिकर आहेत बघा, लक्ष्मीचे वगैरे सगळे स्टिकर आहेत. उंबरठ्यावर ठेवण्याचे पण बरेच आहेत स्टिकर आहेत. आणि आतमध्ये पण बराच माल आहे बघा यांच्याकडे पण. तोरण तर बघू शकता, खूप वेगवेगळ्या प्रकारचे तोरण आहेत. आणि इथे काय दिवे आहेत का? कैसे दिवे? 150 का एक पीस. ये कैसा पीस है?
100 रुपये का है.
100 रुपये का 12 पीस. 100ला 12 पीस आहे ते.
200 तक होगा.
अच्छा, 200 रुपयेपर्यंत आहे काहीतरी हा दिवा. स्टिकर पण भरपूर आहे, आतमध्ये पण बराच माल आहे. म्हणजे आर्टिफिशियल फ्लॉवर्स वगैरे आहेत, कंदील आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. माळा खूप सुंदर वाटतात, लटकन माळा. कितीला आहेत ह्या? कितने काय?
400 रुपये जोड़ी है.
अच्छा, 400 रुपये जोडी आहे, पण मस्त आहे एकदम, भरलेलं आहे एकदम भरगच्च आहे. ये कैसे कंदील है ये वाला?
500.
और ये वाला?
ये
हाँ.
जाएगा आपको 1600 रुपये का.
अच्छा, आतमध्ये पण तुम्हाला बऱ्याच प्रकारचे तयार केलेले सगळे कंदील आहेत बघा. कंदील सुंदर आहेत एकदम, मस्त मस्त कंदील आहेत, युनिक आहेत सगळे. आणि भरपूर यांच्याकडे माल आहे बघा, खूप मोठा दुकान आहे आणि व्हरायटी छान आहे, सुंदर आहे एकदम. हे कंदील बेसिकली खूप छान वाटले मला, म्हणजे मस्त वाटलं एकदम. फुलदाणी कशी आहे?
ये 300 रुपये जोड़ी वाला है, इसमें 500 वाला जोड़ी है, सब अलग अलग रेट।
300 रुपये जोडी,
ये कंदील है, ये 250 रुपये से आएगा, 250 का एक, हाँ 250.
500 रुपये जोडी. 250 का? 250 रुपयाला एक आहे कंदील. आणि एक कैसे आहे?
ये 300 लाख कंदील,
बापरे, मस्त आहे बघा, सुंदर कंदील आहे 300 रुपयामध्ये. वाव, भारी एकदम. अच्छा, हा राजस्थानी कंदील आहे, 300 रुपयाला आहे. हे बघा, हे राजस्थानी कंदील आहेत, 300-300 रुपये आहेत, मोठे कंदील आहेत एकदम. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं सुंदर कंदील आहे बघा. याचे 6 पीस घ्यावे लागतात काय? अच्छा अच्छा, मेटल काय काय पुरा.
पूरा मेटल पूरा
ओके, 180ला 12 पीस. वाव, मस्त मोठे आहेत एकदम. 300 रुपयाला जोडी आहे ही आणि मस्त लटकन आहेत, एकदम सुंदर आहेत बघा लटकन. वाव, भारी एकदम.
ये इधर भी है,
वाव, हे बघा लक्ष्मीचे लटकन आहेत, हे खूप सुंदर आहेत, हे मस्त वाटलं एकदम, भारी आहेत.
आर्टिफिशियल फ्लॉवरचे पण बरेच लटकन आहेत ना इथं. हे बघा, इकडे पण भरपूर सगळं माल आहे आणि खूप मोठा शॉप आहे बघा. आतमध्ये गणपतीमध्ये पण इथं भरपूर माल येतो.
200 रुपये जोड़ी आएगा सब.
अच्छा, 200 रुपये जोडी. ते बघा आतून आत और भी अंदर आहे क्या?
हाँ, ये 150 वाला भी है.
बापरे, खूप मोठा आहे बघा शॉप. आणि हा होलसेलचं आणि खूप मस्त आहे, एकदम छान आहे.
अपना पूरा होलसेल का है होलसेल. भारी भारी.
वाव, हे मस्त आहे. हे कितीला आहे?
ये 200 रुपये जोड़ी है.
अच्छा, 200 रुपये जोडी आहे. भरपूर यांच्याकडे माल आहे बघा. वाव, मस्त. 250 रुपयाला तोरण बघू शकता, एकदम सुंदर आहे, मस्त आहे. आणि ये कैसा कंदील आहे?
ये कंदील 300 रुपये का है.
अच्छा, 300ला कंदील आहे हा. बघा, हा पण मस्त आहे, एकदम सुंदर कंदील आहे. हे कितीला आहे?
ये 300 का है, वो मोर वाला पीस.
300ला.
हाँ,
वाव, मस्त आहे. आणि इथे बघा तोरणाचे पण मस्त मस्त एकदम लटकन आहेत बघा. लटकनवाले तोरण आहेत, सुंदर सुंदर पीस आहेत बघा. ये कैसे रहते?
वो 300 रुपये पड़ेगा.
वाव, 300 रुपयाला बघा पट्टी तोरण आहे, मस्त सुंदर आहे एकदम.
ये देखो, खरबूजी कंदील लगा था.
हा पण सुंदर आहे बघा, 250 रुपयाला आहे. हे सुंदर मस्तच एकदम कंदील आहेत बघा. छत्रपती शिवाजी महाराजांचे सुंदर एकदम कंदील बनवले आहेत बघा. नवीन नवीन सगळं ट्रेंडिंगचे सगळे तर नवीन कंदील आले त्यांच्याकडे. दिवाळीसाठी जे लाइटिंग लागतात त्या पण आहेत.
ये पानी वाला दिया, पानी वाला.
पाणीवाले दिवे पण आहेत, मेणबत्ते आहेत. आणि हे बघा वेगवेगळे डेकोरेशनचे वेगवेगळे सगळे बघा. हे सुंदर आहेत एकदम मस्त झाड आहेत बघा छोटे छोटे. ये कैसे रहते?
ये 400 रुपये का ये
400 रुपयाला पीस आहेत. आणि वरती पण बघू शकता कुंड्या, सुंदर सुंदर कुंड्या आहेत. आणि आर्टिफिशियल फ्लॉवरचे मस्त मस्त सगळे बघा भरपूर असे यांच्याकडे आयटम आहेत. आर्टिफिशियल फ्लॉवरचे तर खूप आयटम आहेत त्यांच्याकडे, मस्त एकदम सुंदर आहेत. लाइटिंग पण आहे सगळं, म्हणजे टोटल सगळं डेकोरेशनचं, दिव्यांचं आणि तोरणांचं सगळं टोटल सगळं सामान मिळते या शॉपमध्ये. आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त शॉपिंग करा. सुंदर आहे आणि स्वस्त आणि मस्त आहेत. आणि वस्तू ज्या आहेत ते एकदम मस्त ट्रेंडिंगच्या आहेत, सुंदर वस्तू आहेत एकदम. बघू रांगोळीचे पॅचेस आहेत, तयार पॅचेस. ज्यांना रांगोळी वगैरे जमत नाही त्यांच्यासाठी सुंदर पॅचेस बघा असतात. आणि याच्यामध्ये स्टिकर्स पण आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. तर स्टिकरचे पूर्ण बघा, हा पूर्ण जो आहे तो सगळा स्टिकरचा आहे. आणि वरून आतमध्ये दाखवले सगळं तोरणांचं, आर्टिफिशियल फ्लॉवरचं सगळं मटेरियल आहे बघा. खूप सुंदर दुकान आहे. आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त असे तिथून शॉपिंग करा सगळ्या डेकोरेशनच्या मटेरियलची. शकता फटाक्यांचा पण बरीच दुकान आहेत फटाक्यांचे वगैरे. नवीन नवीन ट्रेंडिंगचे कंदील आले आता.
मस्त है.
क्या रेट है कंदील का?
कौन सा ये वाला? ये 150 का.
अच्छा, 150 का, 150 रुपये है. और ये बड़े वाले ही वो
कौन सा? ये 350 का है.
350.
हाँ, सब अलग अलग रेंज है.
अच्छा, अलग अलग रेंज है. ये कैसा फ्लावर का ये वाला, ये वाले?
240 वाला है, 150 वाला है. ये 250 का है कपड़े का.
अच्छा, कपड्यांचा आहे हा, 250ला आहे.
हाँ, 200 रुपये है. हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळीचा 200 रुपयाला आहे.
मोठे वाले.
ये महाराजांका, महाराजांचा, हा महाराजांचा 300 रुपयाला आहे.
हाँ, 300 रुपये.
मस्त आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये प्रिंट पण केलेली आहे.
हाँ, इधर लगा हो.
अच्छा लगा है ना.
मस्त आहेत बघा, सुंदर आहेत कंदील इथे पण. 200, 250, 300 वेगवेगळे रेट आहेत. 150 पासून आहेत, 100, 150ला पण आहेत. हा नेहरू चौक आहे. नेहरू चौक जवळ आल्यानंतर जय श्री श्याम म्हणून हा जो शॉप आहे इथे खूप चांगल्या क्वालिटीचे स्वस्त आणि मस्त फटाके मिळतात. तर बघा, जय श्री श्याम म्हणून हा त्यांचा कार्ड आहे, नंबर पण तुम्हाला दिलेला आहे तिथे. आणि इथे ऑल सीझन सगळ्या वस्तू मिळतात. आता सध्या फटाके आहेत, तर दुसऱ्या सीझनला वेगळ्या वस्तू मिळतील. तर ॲड्रेस तुम्ही बघू शकता, Nehru Chowk, Aman Talkies Road, Ulhasnagar हा त्यांचा ॲड्रेस आहे. मध्ये बघू शकता भरपूर फटाके आहेत. अच्छा, लवंगी बॉम्ब हे बघा, 20 रुपयामध्ये तुम्हाला लवंगी बॉम्ब मिळते. स्काय शॉट आहे.
काय शॉप?
ये कितने का है?
180.
180 रुपये आहे. और ये चक्री कैसी है?
800.
800 रुपयाला पूरा बंडल, बंडल येते पूर्ण. और एक पीस लेंगे तो?
बहन ये लोगे तो 100 रुपया पाकिट आएगा, ये वाला 120 रुपया पाकिट आएगा, ये 180 रुपया पाकिट आएगा, सब अलग अलग है ना.
अच्छा. अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या कंपनीनुसार वेगवेगळे रेट आहेत आणि साईज पण जशी असेल ना त्याप्रमाणे वेगवेगळे रेट आहेत. 200मध्ये तुम्हाला 50 पीस मिळत आहेत.
Angry bird 300.
अच्छा, हा अँग्री बर्डचे काही अलग रहते का वो?
मोठे.
मोठं असतं, साईज मोठं आहे.
अच्छा, याची साईज हे पण 50 आहेत का?
हे पण 50 आहे.
150 ऐसी रहते. 1000 रुपयाची माळ 100-150 रुपयाला वगैरे आहे. आ हाँ, होलसेल काही रहते है. ये कैसे?
180.
180 रुपये. अच्छा, हे 150 आहे. हे बघा, फुलभाजी बघू शकता, मस्त एकदम मोठ्या मोठ्या साईजमध्ये आहेत आणि खूप कमी किमती आहेत. फ्लावर पॉट कैसा ये?
550.
550. ओके. तुम्हाला जे जे प्रकारचे फटाके लागतील ते सगळे फटाके तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. आणि अजून पण नवीन नवीन मस्त मस्त वस्तू आलेल्या आहेत, म्हणजे चांगले चांगले फटाके आलेले आहेत. तर आले तर नक्की ते व्हिजिट करा आणि मस्त अशी इथून फटाक्यांची शॉपिंग करा. आणि तुम्ही पाहिलं असेल इथे सगळ्या प्रकारच्या दिवाळीच्या वस्तू आहेत, सुंदर सुंदर वस्तू आलेल्या आहेत. कंदील आहेत, दिवे आहेत, तोरणं आहेत, परत फटाके पण आहेत. जे ज्या वस्तू आपल्याला लागतात ना दिवाळीसाठी ते सगळ्या प्रकारच्या वस्तू या मार्केटला मिळतात. तर मंडळी आले तर नक्की या उल्हासनगरच्या नेहरू चौकच्या मार्केटला नक्की व्हिजिट करा. खूप दिवाळीच्या सुंदर सुंदर वस्तू आलेल्या आहेत आणि स्वस्त तर आहेतच आणि मस्त पण आहेत. तर दिवाळीची शॉपिंग करायची असेल तर उल्हासनगरचा मार्केट एकदम मस्त आणि स्वस्त मार्केट आहे आणि सगळ्या वस्तू टोटल मिळतील तुम्हाला दिवाळीच्या. सगळी शॉपिंग होते, फक्त सॅटर्डे आणि संडेला आलात तर खूप गर्दी मिळते. तर मंडळी आजचा हा माझा दिवाळी मार्केटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.